तर लाडक्या भावाच्या शपथविधीला बहिणी या मुंबईमध्ये शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. Devendra Fadnavis उद्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत आणि त्यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी नागपूरहून त्यांच्या मतदारसंघातील त्यांच्या लाडक्या बहिणी या मुंबईकडे रवाना झालेल्या आहेत आणि त्या या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. Devendra Fadnavis हे तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत. त्याकरता Devendra Fadnavis यांच्या मतदारसंघातील दक्षिण पश्चिम मतदारसंघातील त्यांच्या लाडक्या बहिणी ह्या मुंबईकडे निघालेल्या आहेत. शपथविधी सोहळा डोळ्यात साठवण्यासाठी या सर्व लाडक्या बहिणी शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. तर यावेळेस या लाडक्या बहिणींसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहूयात.
उद्या मुंबईमध्ये आझाद मैदान इथे मुख्यमंत्री पदाची शपथ जी आहे Devendra Fadnavis घेणार आहे आणि देवाभाऊच्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या नागपूरवरून आता मुंबईकरता रवाना होत आहेत. या बसनी ज्या आहेत या बहिणी सगळ्या मुंबईकरता रवाना होत आहेत. आपण थेट बहिणींशी बातचीत करूया. ताई, काय सांगाल, तुम्ही मुंबईला जात आहात, Devendra Fadnavis तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होत आहेत, कशी भावना आहे?
खूप चांगला उत्साह आहे सगळ्या महिलांमध्ये, तुम्ही बघता आहे. ज्या दिवशीपासून इलेक्शन झालं त्या दिवशीपासून उत्साहात आहे की देवेंद्रजीच मुख्यमंत्री होणार आहे. आम्हालाही माहिती होतं सगळ्यांना की देवेंद्रजीच मुख्यमंत्री होणार आहे आणि आज तो दिवस आला आहे. आम्ही ज्याची वाट बघत होतो त्या दिवसासाठी आज आम्ही सगळे सज्ज आहोत आणि सगळ्या महिला आज आम्ही तिथून चाललो आहे.
आपण पाहताय सगळ्या महाराष्ट्रामध्ये महिला किती उत्साही आहेत, कारण महिलांचं प्रचंड मत महायुतीला मिळालेलं आहे. लाडक्या बहिणी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत. ज्येष्ठ नागरिक असू द्यात, लाडके भाऊ असू द्यात, पूर्ण महाराष्ट्र खळबळून निघालेला आपण पाहिलेला आहे की या टीव्हीमध्ये आपण पाहताच आहे की किती जोरात उत्साह होत आहे. देवा भाऊ पुन्हा आले, परत येत राहणार, परत येत राहणार.
नक्कीच नागपूरमधून इतक्या मोठ्या संख्येने सगळे कार्यकर्ते जात आहेत, पदाधिकारी जात आहेत. मुंबईमध्ये राहण्याची सोय केली आहे का? कशा पद्धतीने वापस कधीपर्यंत येणार आहेत, काय?
मुंबईमध्ये त्यांची अतिशय चांगली सोय केलेली आहे. ते सकाळी पोहोचतील, त्यांची राहण्याची सोय आहे, त्यांची सगळी सोय तिथे झालेली आहे. ते उद्या रात्री किंवा परवा सकाळी परत निघतील.
नक्कीच, तर उद्या रात्री किंवा परवा सकाळी जे आहे ते परत नागपूरला येतील शपथविधी झाल्यावर. आणि उत्साह जे आहे ह्या बहिणींमध्ये आपण पाहतो आहोत. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.